मुंबई लोकलमधील अपघातांचं नेमकं कारण शोधता यावं तसेच सुरक्षिततेचा स्तर उंचावण्यासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेने मोठा निर्णय घेतला आहे. आता लोकल गाड्यांमधील मोटरमनच्या केबिनमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं आहे. सध्या मध्य रेल्वेच्या 25 लोकलमध्ये 50 कॅमेरे बसवले गेले असून आणखी 15 लोकलसाठी 30 कॅमेऱ्यांची ऑर्डर देण्यात आली आहे. एका लोकलमधील दोन्ही केबिनमध्ये ही यंत्रणा बसवण्यासाठी सुमारे 1 करोड 24 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. पश्चिम रेल्वेच्या 26 लोकलमध्ये देखील हे काम पूर्ण झालेलं आहे. मुंबई लोकलमध्ये दरवर्षी अनेक अपघात घडतात. प्रवासी ट्रेनमधून पडणं, प्लॅटफॉर्म ओलांडताना मृत्यू होणं अशा अनेक घटनांचं नेमकं कारण स्पष्ट होत नसल्यामुळे रेल्वे प्रशासनासमोर अडचणी निर्माण होतात. त्यामुळे कोर्टातही नुकसान भरपाई देताना रेल्वेला आपली बाजू योग्य प्रकारे मांडणे कठीण जाते. आता या CCTV यंत्रणेमुळे अपघातांच्या तपासात मदत होणार असून नेमके दोष कोणाचे आहेत हे निश्चित करता येईल. हे कॅमेरे मोटरमनच्या केबिनमध्ये सतत नोंद ठेवतील. अपघात घडल्यास त्यावेळी मोटरमनचं लक्ष कुठे होते, त्याने सिग्नल पाळले का, सर्व सूचनांचं पालन केलं का, याचं स्पष्टीकरण या फुटेजमधून मिळू शकतं. अपघातात प्रवाशांची चूक होती की बाह्यघटक कारणीभूत होते हेही स्पष्ट होणार आहे. याशिवाय मोटरमनवर असणारा मानसिक ताण, दबाव आणि त्यांची कामाची दरम्यानची प्रतिक्रिया हे सगळं आता CCTVच्या माध्यमातून समजणं सहज शक्य होणार आहे. यामुळे त्यांच्या अडचणी समजून घेऊन प्रशासन धोरणात्मक पातळीवर उपाययोजना करू शकणार आहे. मध्य रेल्वेमधील काही मोटरमनकडून या यंत्रणेला सुरुवातीला विरोध होता. मात्र मुंब्र्यामध्ये झालेल्या अपघातानंतर या कामाला गती देण्यात आलेली आहे. अपघाताचे नेमके कारण अजूनही अस्पष्ट असताना पुढील काळात अशा घटनांचे योग्य तपास करता यावा या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचं रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे.